जय Maharashtra मित्रांनो, विधानसभा 2024च्या या सर्वेने सध्या भाजपसह शिंदेगट बॅकफूटवरती गेल्याने राज्यात वेगवेगळ्या योजना आणणारं हे सरकार मात्र आता डोकेदुखी वाढणार आहे. मित्रांनो, नेमकं काय घडलं या सर्वेने? राज्यात कोणाच्या येणार किती जागा, कोण होणार सर्वात मोठा पक्ष, राज्याचा सर्वात मोठा विश्वासदर्शक सर्वे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. पहिला पक्ष येतोय वंचित आघाडी. वंचित आघाडीला Maharashtra मध्ये 1 ते 3 जागा मिळतील असा सर्वे सांगतोय. साधारणतः यांची बदलणारी भूमिका यामुळे सध्या यांना विधानसभेत Maharashtra त खूप मोठा फटका बसतोय असं या सर्वेवरून सांगण्यात येतंय. त्यामुळे याचा फायदा सध्या महाविकास आघाडीला Maharashtra त होईल असंही या सर्वेवरून दिसून येत आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेला घेतलेली भूमिका आता खूप त्यांची धोक्यात येत आहे. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे बहुजन विकास आघाडी. 1 ते 2 जागा असणारे हितेंद्र ठाकूर यांना पालघर, मीरा भाईंदर या भागातून 1 ते 2 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे याचाही फटका सध्या महायुतीला म्हणजेच Devendra fadanvis यांना बसताना दिसतोय. त्यामुळे त्यांच्यात इथे जागा कमी होतील असं सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने हे हितेंद्र ठाकूर खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे पालघरमध्ये ठाकरेंना ताकद मिळणार आहे. पुढचा पक्ष येतोय MIM. MIMला Maharashtra मध्ये 1 ते 3 जागा मिळतील. मुंबई, मराठवाड्याच्या काही भागामध्ये यांची ताकद आता वाढताना दिसते. त्यामुळे या भागात MIMच्या 2 जागाच्या आसपास जागा येऊ शकतात असाही सर्वे सांगतोय. त्यामुळे यांचाही फटका सध्या महायुतीला राज्यात बसेल आणि महाविकास आघाडी पुन्हा निवडून येण्याच्या दृष्टीनं आणि मुख्यमंत्रीपदावरती दावा करण्याच्या दृष्टीनं पुढे वाढत आहे. मित्रांनो, पुढचा पक्ष येतो ते म्हणजे राजू शेट्टी यांचा शेतकरी संघटना संपूर्ण Maharashtra त फेल होताना दिसते. यांची वेळोवेळी होताना भूमिका यामुळे राजू शेट्टी यांना एकच जागा मिळते. त्यानंतर पुढचा पक्ष येतो ते म्हणजे मनसे. मनसे आता Maharashtra त जवळजवळ 200च्या आसपास जागा लढते. त्यामुळे पुणे, मुंबई आणि नाशिक या भागातून मनसेला 7 ते 9 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे मनसेची ही कामगिरी मोठी असेल अशी शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा पक्ष येतो ते म्हणजे प्रहार. प्रहारला Maharashtra मध्ये 3 ते 5 जागा मिळतील. तिसऱ्या आघाडीमध्ये सामील होण्यासाठी प्रहारचे लक्ष आहे. त्यामुळे प्रहारने खूप मोठी झेप घेत 3 ते 5 जागा येण्याची शक्यता सध्या सगळीच वर्तवत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतो अजित पवार. अजित पवारांना Maharashtra मध्ये 12 ते 17 जागा मिळतील असा एकंदरीत हा सर्वे. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा फटका असेल. अजित पवारांची सीट देखील धोक्यात असल्याचे सध्या बोललं जात आहे. त्यामुळे शरद पवारांनी अजित पवारांचा बरोबर गेम केला असे बोललं जात आहे. पुढचा पक्ष येतो Sharad Pawar. शरद पवारांना Maharashtra त 52 ते 57 जागा अतिशय मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसतंय. पक्ष, चिन्ह सगळं गेलं असताना शरद पवारांनी Maharashtra त भिंगरीसारखं फिरल्यामुळे आता शरद पवारांचा पक्ष अतिशय मोठी भरारी घेत असल्याचे सध्या बोललं जात आहे. त्यामुळे हा भाजप आणि शिंदेंसाठी, अजित पवारांसाठी मोठा धक्का असेल. congress मात्र Maharashtra मध्ये 61 ते 67 जागा लढताना आणि जिंकताना दिसते. काँग्रेसमुळे भाजपच्या बहुतांश सीट पडतील असं शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात काँग्रेसचा फटका भाजपला बसेल. तिथे विदर्भात congress ला खूप मोठं यश मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे सत्तेपासून अगदी चार हात पावलावरती राहणार आहे. शिवसेना शिंदे गट 23 ते 27 जागा. शिवसेना शिंदेनी उद्धव ठाकरेंचे 50 आमदार फोडले, परंतु आता मात्र त्यांच्या 23 ते 27 जागा येताना दिसतात. तेही आमदार काही जवळचे असतील असं सध्या बोललं जात आहे, परंतु त्यानंतर सत्तेची दारं त्यांच्यासाठी बंद असतील असाही सर्वे सांगत आहे. त्यामुळे राज्यात नेमकं भाजप शिवसेना यांना किती जागा मिळणार तो महत्त्वाचा विषय आहे. भाजपला Maharashtra मध्ये 62 ते 67 जागा मिळतील. भाजपच्या जवळजवळ 35 ते 40 जागा राज्यात कमी होतील असा हा सर्वे सांगतोय. Devendra fadanvis यांच्यासाठी ही मोठी धक्कादायक बातमी असणार आहे, कारण की स्वतः पूर्ण पक्षाची जबाबदारी घेऊन Maharashtra त जर पक्ष हरत असेल तर मात्र त्यांना खूप मोठा केलवाना प्रयत्न झालेला असेल. मित्रांनो, हा भाजपसाठी सर्वात मोठा धक्का असेल. त्यानंतर शिवसेना uddhav Thackeray 67 ते 72 जागा. उद्धव ठाकरे यांचा हा सर्वात मोठा परफॉर्मन्स असेल. राज्यात सर्वाधिक जागा जिंकत ठाकरे पुन्हा एकदा खुर्चीवरती बसतात अशी शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी या 72 जागांसह मुख्यमंत्रीपदावरती दावा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे uddhav Thackeray आगामी काळात राज्याचे मुख्यमंत्री झाले तर नवल वाटायला नको. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, Maharashtra च्या खुर्चीवरती कोण बसायला हवं, uddhav Thackeray की दुसरं कोणी? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.